नमस्कार. इरावती, पार्वती आणि शशिकांतचा चॅप्टर रमा अक्षयनी कायमचा क्लोज केलेला असतो. पण रमा मात्र अक्षयवरती थोडीशी चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा रमा मला कळतंय तू माझ्यावरती रागवली आहेस ती, पण प्लीज रमा प्लीज माझ्यावरती चिडू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मग काय करू तुम्हीच सांगा ना, काय करू मी? ज्याच्यावरती प्रेम केलं त्या माणसाला माझ्या प्रेमाची अजिबात कदर नाही. आणि खरं सांगायचं तर तुम्हाला जर का माझ्या प्रेमाची कदर असती ना अक्षय, तर तुम्ही असं मला कधीच सोडलं नसतं. तुम्ही कधीच माझ्यापासून लांब गेला नसतात, तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवला नसतात. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात इरावती पोलिसांच्या ताब्यातून सुटून आलेली असते आणि ती अक्षयवर धावत जाणार. तेवढ्यात रमा तिचा हात धरते आणि सनसनीत थोबाड फोडत म्हणते, हिम्मत करायची नाही या माझ्या नवऱ्यावरती हात उचलायची, नाहीतर तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढायला मला वेळ लागणार नाही. आणि ती सनसनीत मुस्काटीत मारते. तेव्हा इरावती बोलते, रमा सोडणार नाही मी तुम्हाला. तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर मी कायमची पोलिसांच्या ताब्यात राहीन? तर असं होऊच शकत नाही. अरे तुमची वाट लावायला मी परत येणारच, आणि अशी तशी तुमची वाट नाही लावणार, तर तुमची वाट चांगलीच लावणार. आता तुम्ही बघाच मी काय काय करते ती. नाही ना तुमच्या अब्रूचे धिंडवडे काढले तर बघा. तेव्हा लगेच रमा बोलते, तू काही कर पण रमा अक्षय तुला पुरून उरतील. अगे एवढी वर्ष आम्ही लांब राहिलो तरी सुद्धा एकत्र आलोच ना, म्हणजे देवाच्या मनात सुद्धा तीच इच्छा होती. तेव्हा मात्र लगेच इरावती बोलते, हो का? अगं देवाच्या मनात काही असू दे, पण या इरावतीच्या मनात जे असतं ना तेच होणार. नाही ना तू तुला आणि अक्षयला कायमचं संपवलं तर नावाची इरावती नाही. अगं ती आहे ना तुमच्या काळजाचा तुकडा, बघ तिची कशी वाट लावते ते. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते, अगदी ती रणरागिणीसारखी होते आणि ती इरावतीला चांगलीच तुडवून तुडवून काढते. इरावतीची तिने पूर्णपणे वाट लावलेली असते. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता रमा तर मी तुला सोडतच नाही. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब येतात आणि इरावतीच्या हातात बेड्या ठोकतात आणि इरावतीला म्हणतात, चला चला, तुमची जागा खरं तर जेलमध्येच आहे, मुळात तुमची लायकीच नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, संपलं सर्व, आता काही झालं तरी सुद्धा मी मी शांत बसू शकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, झालं ते झालं, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची रमा, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही सुटलात, पण नाही रमा, तुम्ही तर माझ्या तावडीत सापडलायत.
नाही ना तुमची वाट लावली तर बघा. तेव्हा मात्र रमा बोलते, तुला काय करायचंय ते कर, पण मी मात्र तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. मीच तुझी वाट लावते की नाही बघ. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता काय करावं तेच कळत नाही, पण तरी सुद्धा मी एकेकाची वाट लावणारच.
आता सर्वच संपलंय.
इकडे पार्वती इरावतीला म्हणत असते, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुझ्या नादी लागलो देव जाणे. अगं एवढी कारस्थानं केली पण कधी अक्षयने आम्हाला पोलीस जेलमध्ये टाकलं नाही, कधी आम्ही पोलीस स्टेशनची पायरी चढलो नाही. शशिकांतला सुद्धा रमाने एका झटक्यात सोडवलं, पण आता मात्र नाही, आता ती सोडवूच शकत नाही याची खात्रीच पटली आहे मला. तेव्हा मात्र इरावती बोलते, म्हणजे हे सर्व माझ्यामुळे झालं असं म्हणणं आहे तर तुझं. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो, तुम्ही दोघी जरा गप्प बसा, या प्रसंगातून आपण कसे बाहेर पडू याचा विचार करा. आई आता तिला तरी बोलण्यात अर्थ आहे का? मुळात ती जे काही वागली ते आपल्यासाठीच केलं ना तिने, आणि तू तिला का बोलतेस आई? प्लीज स्वतःला सावर, असं नको करूस आई. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, बघ बघ दादाला सगळं काही समजतंय, पण तुला कळतंय का बघ. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अरे तुम्हाला माझ्या बोलण्याचा अर्थ कळत नाही म्हणून तुम्ही असं बोलताय. अरे माझ्या बोलण्याचा अर्थ तरी समजून घ्या ना, अरे नका असं वागू, खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता काय करायचं? तर इतके इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा अक्षयला म्हणत असते, अक्षय अरे असा का बसलायस? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई रमा आली आहे घरी, पण रमा मात्र माझ्याशी काही एक बोलत नाहीये. रमाशी मी बोलण्याचा प्रयत्न करतोय, तिने माफ केलंय असं ती वरवर बोलते, पण खरोखर तिने मला माफ केलंय का? तेव्हा मात्र लगेच मोठ्याने सीमा बोलते, अक्षय अरे तू कधीपासून असे हातपाय गाळायला लागलास? अक्षय अरे नको काळजी करूस, मी आहे ना तुझ्यासोबत, आपण दोघं मिळून रमाचा राग काढू, तुला काळजी करायची गरजच नाही, मी सांगते तुला सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता जे काही होईल ते होईल, पण आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचारच केला पाहिजे, त्याशिवाय कोणत्याही गोष्टीचा विचार केल्याशिवाय मी आता पुढे जाणार नाही. तेव्हा सीमा बोलते, अरे कर की हटके स्टाईलने प्रपोज, तुला तर माहिती आहे रमा तुझ्या प्रेमात वेडी आहे आणि खरं सांगायचं तर तिने तुझी जागा कुणालाही दिली नाही. अक्षय प्लीज तू रमाला एकदा विचार तरी, रमाला हटके स्टाईलने प्रपोज करून तरी बघ, रमा तुला एका झटक्यात माफ करते की नाही बघ ना. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय म्हणतो, आई का का तू असं करतेस? तुला तर माहिती आहे ना रमा नाही माफ करणार आणि ती माझं प्रपोजल स्वीकारेल का? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो, कारण तिच्या डोळ्यात मला दिसतंय अक्षय, की ती तुझ्या प्रेमात वेडी आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई खरंच तुला असं वाटतं रमा माझ्या प्रेमात वेडी आहे? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अक्षय, मी का खोटं बोलेन? तुझ्या प्रेमात रमा अगदी पूर्णपणे वेडी आहे आणि ती तुला कधीच विसरू शकत नाही. अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव, रमाचं अजूनसुद्धा तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच अक्षय मला बोलतो, मला सुद्धा वाटतं, पण मी मात्र तिच्या प्रेमाच्या लायकीचाच नाही आणि आता मात्र माझा पूर्णपणे अंदाजच चुकला. आता काही झालं तरी मला या गोष्टीचा विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, संपला विषय, आता मी रमाला हटके स्टाईलने प्रपोज करणार. आणि अक्षय रमासाठी गुलाबाची फुलं घेऊन रमाजवळ गेलेला असतो, गुडघ्यावर बसतो आणि अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, पण खरं सांगू का, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. तू माझ्यासोबत पुढचं आयुष्य घालवू शकशील? मी तुला विचारतोय रमा. तेव्हा रमा बोलते, अहो काय करताय तुम्ही? मी माझ्या मनातून तुम्हाला कधीच काढलं नाही. मी माझ्या मनात कायम तुमची जागा तशीच ठेवली आहे. मला तुमच्यासोबत माझं संपूर्ण आयुष्य जगायचं आहे. तुम्ही असा विचारच का केलात? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, खरंच रमा तुझं माझ्यावरती प्रेम आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही मला आता ओळखतच नाही आहात. तुम्ही जर का मला आता ओळखलं असतात ना तर तुम्ही असं वागलंच नसतात. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज स्वतःला सावरा, असं नका वागू, असा विचार सुद्धा करू नका, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय रमा एकत्र संसार करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.